खानदेश कन्या महिला विकास मंडळ व जळगाव शहर महानगरपालिका अंतर्गत जयश्री महिला बचत गट यांच्या वतीने रंगोत्सवाचं आयोजन जळगाव शहरातील रायसोनी नगर परिसरात या प्रसंगी करण्यात आले होते. आज दिनांक 25 मार्च रोजी दुपारी 2 वाजता जळगाव शहरातील रायसोनी नगर परिसरात रंगोत्सवाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, महिलांनी चूल आणि मूलपुरतंच मर्यादित न राहता सर्व महिला एकत्रित यावा, याच उद्देशाने जळगाव शहरातील रायसोनी नगर परिसरात खानदेश कन्या महिला विकास मंडळच्या अध्यक्षा मंगलाबारी तसेच जयश्री बचत गटच्या कल्पना गुप्ता महानगरपालिका अंतर्गत यावेळी रंगोत्सवाचा कार्यक्रम धुलिवंदनानिमित्त या प्रसंगी घेण्यात आला. यावेळी महिला वर्गांनी ढोलताशांच्या गजरात एकत्र येत या प्रसंगी रंगोत्सव साजरा केला. यावेळी खानदेश कन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगलाबारी, जयश्री बचत गटच्या कल्पना गुप्ता, दीपा गवडी, कांचन पाटील, योजना सोनवणे, नेहा परदेशी, मनीषा सपकाळे, प्रतिभा सपकाळे, सीमा जैन, वंदना पाटील, अंजनी मराठे, सारिका पाटील, शीला नागरे, यशोदा पाटील, शोभा चौधरी, मीना चौधरी, सुरेखा पाटील, संगीता नेवे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. या संदर्भात खानदेश कन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगलाबारी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
रंगोत्सवाचं आयोजन करण्यात आलं याचा अर्थ असा की वर्षातनं महिला बाहेर निघताना आणि महिलांना तो एक दिवस जे रंगपंचमी खेळतात त्याची ऊर्जा त्यांची एक वर्षापर्यंत असते. त्याच्यामुळे महिलांनी चूल आणि मुलंच सांभाळता, तर असे आनंदाचे दिवस महिलांचे असले की त्या महिलांनी बाहेरच निघावं आणि एक आनंद आपला व्यक्त करावा या उद्देशाने रायसोनी नगरमध्ये सर्व खानदेश कन्या महिला मंडळ आणि आमचं रायसोनी महिला मंडळ यांनी पूर्ण महिला मंडळ एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम साजरा केला आहे. आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चार पटनं महिला राहतील अशी माझी हे पक्की गवाही आहे की याच्यापेक्षा चार पट. हे सुरुवातीचं पहिलं वर्ष होतं म्हणून तरी इतक्या महिला माझ्या जमलेल्या आहे, पण याच्यापेक्षा चार पट महिला होतील आणि याच्यापेक्षा खूप काही.
या ठिकाणी पुरुष मंडळीने संपूर्ण महिला एकवटल्या आहे, काय सांगणार?
नाही, संपूर्ण महिला म्हणजे पुरुष मंडळी नेहमीच कार्यक्रमात असतात. पुरुषांना काही कुठलं बंधन नसतं, पण महिलांना बंधन असतं, म्हणून महिलांचा स्पेशल कार्यक्रम, महिलांसाठीच हा कार्यक्रम घेतलेला आहे धुनिवंदनाचा आणि तिच्यामध्ये आमच्या सर्व महिला एकदम खुश आहेत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.